माझ्यावर प्रेम करणारे चाहता वर्ग, माझा परिवार, या सर्वांचे खूप खूप आभार. न कळत चुकून नजर चुकून जर कुठे राहिलं असेल तर तुमचा म्हणून मोठ्या मनाने मला माफ करा, कारण हे जे काही वैभव उभं आहे फक्त नाथ मल्हार कृपेने आहे आणि ज्यांचं खरंच विशेष मला आभार मानावं वाटतं आमच्या आळेगावाचे मंगेश भाऊ, शिरोलीचे चेतन भाऊ आणि आमचे कल्याणचे स्वप्नील भाऊ, तसेच नितीन भाऊ आणि तसेच आमचे कोणगावचे राहुल भाऊ आणि माझे सर्वच माझा हा जो मित्र परिवार आहे, माझे जे भाऊ आहे, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे, कारण खूप हे एवढं उभारणं म्हणजे माझ्या आयुष्यातलं पहिलं क्षण आहे. त्यामुळं मला काही माहीतच नव्हतं की असं काय असतं. पण हे खरंच या सर्व हे जे माझं परिवार आहे यांच्यामुळं शक्य झालं आहे. तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी लई मोठा नाही, पण तुमच्या सर्वांसाठी नाथांचरणी एवढंच मागेल की नाथ बाबा जिथं हे कुठं अटकतील तिथं नक्की तुम्ही यांच्यासाठी धावून यायचंय आणि सदा यांच्या पाठीशी राहायचं, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो. आणि बाबांचंच एक सुंदरसं गाणं जे अजरामर आहे तेच तुमच्यासमोर सादर करतो. माझ्यासाठी एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर करून एकदा नाथ बाबांचा जयघोष करायचा. सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी. आलता भाऊ तुम्ही वर. गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की. आणि सर्वात महत्वाची सूचना, कोणी जेवायचं राहिलं असेल तर जेवून घ्या. माझं नजर चुकून लक्ष राहणारच नाही, पण तुम्ही तुमचा म्हणून जेवून घ्या सगळ्यांनी. केशव भाऊ तुम्ही आधी जेवा, कारण का आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी, हो त्यांची भाषा लईच निराळी. आणि आज माझं मन नक्कीच हे म्हणतंय की नाथ बाबा आणि मल्हार आई साहेब स्वतः येऊन मला दर्शन देऊनही गेले असतील, पण माहीत नाही, पण मला ते गातानाही भारावून येते. बाबांना एवढं सांगणं आहे, आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.